एक अतिशय आयुर्वेदिक असं पीक म्हणता येईल. मी तर म्हणेल की हे तेलबिया पीक नाहीच आहे, हे मेडिसिनल प्लांट आहे. ह्याचं फुलापासनं, पानापासनं, ती बियाणापासून तर सगळी जे पार्ट आहेत ते सगळे आयुर्वेदिक त्याचा वापर होतो. तिळीच्या तेलाला फार महत्त्व आहे आणि तिळीचं तेल हे सर्वश्रेष्ठ तेल मानलं जातं. तुम्ही जे बॉडी मसाजसाठी किंवा केस गळतीसाठी तेल वापरले जातात त्याच्यामध्ये प्रमुखतः तिळीचं तेल वापरलं जातं. हे ठिकाणी आपण बघत आहोत की हे गुलाबी कलरची वाण आम्ही या ठिकाणी निर्मिती केलेली आहे. याचा उद्देशच मुळात असा होता की एक नवीन प्रकारचं वाण निर्माण करायचं आणि याच्यामध्ये रानटी तिळीचा गुण आम्ही टाकलेला आहे. आणि याचा फायदा असा होईल की याला कीड, रोग याचा प्रादुर्भाव होणार नाही आणि कुठल्याही हंगामामध्ये हे तीळ पीक भविष्यात घेतलं जाईल. या ठिकाणी बघत आहोत किती छान असं सुंदर असे हे फुलं आहेत, गुलाबी कलरच्या फुलं. आता ह्या गुलाबी कलरमुळं एक आपले नवीन वाण ओळखण्यास आपल्याला लगेच मदत होते. म्हणजे हे मार्कर कॅरेक्टर होऊन गेलेलं आहे. आणि ह्या गुलाबी कलरमध्ये मधमाशांचं प्रमाण सुद्धा जास्त प्रमाणात आहे. हे बघा या ठिकाणी आता ही एक मधमाशी फक्त निवडताना गुलाबी फुलंच निवडते, म्हणजे तिलाही कळतं गुलाबी कलरचं, गुलाबी कलर काय आहे ते ती पण ओळखते. आणि परपरागीकरण ह्या पिकामध्ये ह्या कलरमुळे जास्त होत असतंय. हे बघा, ही निवडताना गुलाबीच निवडणार. आता इथं पांढरा एक फुल होता पण ते गुलाबी कलरकडे वळालेली आहे. हे बघा या ठिकाणी परपरागीकरणचं प्रमाण, हे बघा, हे बघ गुलाबी कलर निवडला तिने, ती पांढऱ्या फुलावर गेलीच नाही. ह्या ठिकाणी पांढरं फुल होता पण तिने गुलाबी कलर निवडलेला आहे. बघा, पांढऱ्या फुलावर जात नाही ती आणि गुलाबी कलरवर जाते. हे बघा, या ठिकाणी जेवढे जेवढे गुलाबी कलर असतील त्या गुलाबी कलरवरती परपरागीकरणची क्रिया करत आहे. हे बघा, हा एक पुरावाच आहे की हे बघा, इथं ती फक्त गुलाबी कलरच निवडणार, म्हणजे तिचा आवडता कलर जो आहे तो गुलाबी आहे. म्हणजेच या पिकामध्ये हे बघा, हे एक मधमाशी आलेली आहे आणि ती फक्त गुलाबी कलरवर जाणार. हे बघा, हे गुलाबी कलर. शेजारी जरी पांढरा फुलं असेल तरी ती पांढऱ्या फुलावर जात नाही, तर गुलाबी कलरच्या फुलावरच जातात. आणि त्यामुळं इथून पुढं गुलाबी कलरच्या जातीमध्ये उत्पन्न जास्त राहील असा निकष आपण काढू शकतो. हे आमचे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं वाण असणार आहे. मला वाटतं भारतामध्ये पहिलंच वाण राहील की ते ह्या कलरचे फुलं असलेली. हे बघा, या ठिकाणी मधमाशी कशी परपरागीकरण एका फुलामधनं दुसऱ्या फुलामध्ये जाऊन ती कशी परपरागीकरण करीत आहे. हे बघा, या ठिकाणी हा सगळा जास्तीत जास्त आता हा माशांचा जो मधमाशा जे आहेत ते सकाळी 7 वाजल्यापासून तर 10 वाजेपर्यंत ह्या प्लॉटवर जास्त प्रमाणात असतात. आता ह्या ठिकाणी बऱ्याचशा आम्ही वाण विकसित केले, काही व्हाईट फ्लावरचे आहेत, काही हा मार्कर कॅरेक्टर टाकलेला आहे गुलाबी कलरचा. आणि ह्या ठिकाणी हे जे वाण आहे बघा, आता याच्यात कॅप्सूल फॉर्मेशन होऊन गेलेलं आहे. तर भविष्यात आपल्याला प्रामुख्याने मधमाशा सुद्धा आपण वाचवायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं केमिकल्स फवारायला नको. मधमाशी ह्या पृथ्वीतलावर ब्रिडरचं काम करतात. मधमाशा नसतील तर विविधता पिकांमध्ये येणार नाही, म्हणून मधमाशा सुद्धा आपण वाचवायलाच हव्यात. धन्यवाद.